नागपूर येथून प्रवासी घेऊन कळमेश्वर ब्राह्मणी फाटा येथे जात असलेला भरधाव स्टार बस क्रमांक MH 31 CA 6142 याचा शहरातील बस स्थानक चौकात स्टेअरिंग रॉड अचानक तुटला. स्टार बसचा स्टेअरिंग रॉड अचानक तुटल्यानंतर चालकाने दाखवलेल्या प्रसंगवादनामुळे कळमेश्वरात भीषण अपघात थोडक्यात टळण्याची घटना सोमवारच्या 2 वाजताच्या सुमारास घडली. स्टेअरिंग रॉड तुटल्याने बस अनियंत्रित होऊन अपघात होण्याची भीती होती. मात्र चालकाने समय सूचकता दाखवत रस्त्याच्या कडेला घेत गाडीतील 16 जणांचे जीव थोडक्यात वाचवले. तर रस्त्यावरील अनेक वाहनासह टपरी व दुकानात उभे असलेले अनेक जण यामुळे थोडक्यात बचावले. हे स्टार बसेस भंगार स्थितीत असताना सुद्धा रस्त्यावर धावत आहेत. त्यामुळे विद्यार्थी व प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार बघायला मिळतो आहे. बसचा प्रवास हा सुखाचा प्रवास म्हटलं जातं, मात्र सिटी बसचा प्रवास आता धोक्याचा होत असल्याचे दिसत आहे. जुन्या स्टार बसमुळे प्रवासी हैराण झालेत. विशेषतः रस्त्यातच बस नादुरुस्त होऊन बंद पडण्याचे प्रमाण दररोज बघायला मिळते आहे. परिणामी प्रवाशांची गैरसोय होऊ लागली आहे. त्यामुळे स्टार प्रशासनाने सुस्थितीत असलेल्या बसेस पाठवाव्यात अशी मागणी प्रवाशांकडून होऊ लागली आहे. सध्या स्थितीत या बसेस जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध मार्गावर धावू लागल्या आहेत. मात्र आयुर्मान संपलेल्या या स्टार बसेस रस्त्यावर बंद पडण्याचे प्रमाण वाढले आहे. ब्रेक फेल होणे, रस्त्यात बंद पडणे, टायर पंक्चर होणे, टायर फुटणे, दूर सोडणे आदी प्रकार वाढले आहेत. त्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ लागले आहेत. Yuvraj Meshram, Star Maharashtra News, Nagpur.